नमस्कार. अर्थातच मी कांबळे संदीप. गेल्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जे काही कोर्ट निर्णय आलेला होता त्या संदर्भामध्ये आपण माहिती बघितलेली होती. मात्र त्याचा ऑर्डर जी येणार होती ते आज अपेक्षित आहे. सेमीच्या ठिकाणी मराठी माध्यमांना मुलांना पसंतीक्रम देण्यासाठी संधी देण्याच्या अनुषंगाने तो निर्णय होता. मात्र त्याची कोर्ट ऑर्डर उप आलेली नसल्याकारणानं त्या संदर्भात कार्यवाही झाली नाही. मात्र सध्याच्या स्थितीला आपण शिक्षक भरतीच्या अनुषंगाने एक पसंतीक्रम लॉक करण्याच्या बाबतीत एक अंतिम टप्प्यात आलेलो आहोत. आज त्याची अंतिम तारीख आहे. या बाबतीत काही मुलांच्या अजून मनामध्ये शंका आहेत, ते समाधान करणं आपलं काम असल्याकारणाने बरेच मुलं सामाजिक शास्त्र त्यासोबतच बी कॉमची मुलं अनेक समस्याने या ठिकाणी वैयक्तिक कॉल पण त्या संदर्भात येत आहेत, प्रश्न विचारले जात आहेत. तर अशा मुलांनी काय करायला पाहिजे होतं? आता त्यांनी तर लॉक केलं आहे, पण योग्य पद्धतीनं त्यांनी पसंतीक्रम लॉक केलं आहे का नाही या अनुषंगाने, किंवा अजून कोणी जर लॉक करायचं असेल किंवा पसंतीक्रम जनरेट करायचेच बाकी असतील तर अशा मुलांनी अगोदर पसंतीक्रम जनरेट करून ते आपले पसंतीक्रम लॉक करून घ्यायचं आहे, कारण आज ही अंतिम तारीख आहे. तर त्या अनुषंगाने काही शंका समाधान होत्या, त्या शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून प्रसिद्ध होणं गरजेचं होतं. त्या अनुषंगाने काही प्रसिद्ध झालेले आहेत. त्यामध्ये तुम्ही लॉक केलेले पसंतीक्रम असतील तर ते योग्य आहेत का नाहीत, किंवा कोणी लॉक करायचं असेल तर त्या अनुषंगानं योग्यरित्या करू शकता. या कारणाने या ठिकाणी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती पुरवणार आहे. तर बी कॉमच्या मुलांनी जे काही सहा ते दहासाठी त्यांना मुख्य विषय नसल्याकारणाने, पदवी स्तरावर मुख्य विषय शिकलेले नसल्याकारणाने त्या मुलांना त्या ठिकाणी एक ते सहा ते आठला ती पसंतीक्रम येत नव्हती किंवा दहापर्यंत पसंतीक्रम येत नव्हते. मात्र त्यांची जर बी कॉमसह एम कॉम पदवी प्राप्त असतील तर त्यांना दहा ते बाराचे पसंतीक्रम आलेले होते, येत आहेत. सोबतच जर बी कॉमवाले डी एड असतील तर अशा मुलांना एक ते पाचचे पसंतीक्रम आलेले आहेत, यायला हवेत. अशा मुलांनी पसंतीक्रम ते आपली लॉक केलेत याची खात्री करून घ्यावी. मात्र या मुलांचे काही समस्या आहेत, बी कॉमचे मुख्य विषयाला नसल्यामुळं त्यांना ते मधल्या वर्गाला संधी उपलब्ध होत नाही. थोडीशी ही ब एक बाब आहे मुलांसाठी बी कॉमच्या त्रासदायक आहे.
जे काही निर्णय आहेत त्या निर्णयानुसारच कार्यवाही होते. बाकी दुसरे जे काही विषय होते ते सहा ते आठला भूगोल, इतिहास, सामाजिक शास्त्र या संदर्भामध्ये अनेक मुलांच्या समस्या, कॉल्स होते. बऱ्याच मुलांना या संदर्भात अडचणी आल्या. या अनुषंगाने आपण काही जाहिरातीमध्ये विशेष अशी त्या विषयात त्यांनी पदवी मागितलेली होती किंवा विषय शिक्षक असा मागितलेला होता. त्यामुळं जे काही गौण विषय होते त्या अनुषंगाने ते आपली एक जबाबदारी, खात्री किंवा आपली वैयक्तिक जबाबदारी या कारणानं आपण ते पसंती करून द्यायला सांगितलं होतं. मात्र त्याकडनं खुलासा होणं अपेक्षित होता, त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं खुलासा झालेला आहे. कारण याची पदवीला मुख्य विषय असतात, ज्याने ज्यानं पदवीला मुख्य विषय शिकले असे मुलं जे काही सामाजिक शास्त्र असते अशामध्ये समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास, भूगोल, लोकप्रशासन, राज्यशास्त्र या विषयामधून मुख्य जे विषय घेतील ते असे मुलं या ठिकाणी इतिहास, भूगोल आणि जे काही मुख्य विषय होते त्या सगळ्या विषयाला ते पात्र होते, आहेत, राहणार आहेत. अशा मुलांनी ज्यांना ज्यांना पसंतीक्रम आपले लॉक केलेले होते त्यांनी ते योग्यरित्या केलेत की नाही ते पडताळून घ्या, किंवा ज्यांनी बाकी आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपली पसंतीक्रम द्यायला हरकत नाही, आज शेवटचा दिवस असल्या कारणाने. मात्र उगाच आता आपण सांगतोय आणि आपण ज्याला जाऊन आता पसंतीक्रम लॉक केले तर मग डिलीट करू का, तर याही गोष्टी थोड्या रिस्की आहेत. तर अशा सब सेव्ह करून लॉक किंवा डिलीट करण्याची सुविधा ही सेव्ह केल्याच्यानंतर, सेव्ह लॉक केल्याच्यानंतर तीन वेळा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळं तशी जर रिस्क घ्यायची इच्छा असेल तर आपण आज फक्त अंतिम मुदत आहे, त्यामुळं आजच्या दिवसासाठी चुकीच्या पद्धतीनं लॉक केला असेल तर आपण करू शकता. त्यासोबतच मित्रांनो अजून काही मुलांच्या समस्या होत्या की अठ्ठावीस मार्च दोन हजार सहाच्या शासन निर्णयानुसार ज्या उमेदवाराला दोनपेक्षा अधिक अपत्य आहेत तर अशा उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट झाले नाहीत. अपवादात्मक दुसरा अपत्य जर जुळा असेल तर असे, तर अशापेक्षा म्हणजे याच्यापेक्षा अधिक जर उमेदवार असतील, मुलं असतील, बाळ असतील तर अशा मुलांना त्या ठिकाणी पसंतीक्रम जनरेट झाले नाहीत. तर अशा मुलांनी बरीच मला वाटतं दोन चार मुलांनी अशी मला कॉल्स आले होते, तर ही समस्या आपण सांगितलेली होती समोर अधिकारी वर्गांना, तर त्याचं समाधान करणं त्यांचं काम होतं, ते या माध्यमातून केलेले आहेत. त्यासोबतच कोण्या वर्गाला पात्रता कशी आणि तुम्हाला पर्सेंटेजची आट कशी या संदर्भामध्ये सुद्धा त्यांनी शंका समाधान केलेले आहे पात्रतेच्या अनुषंगानं. तर एक ते आठला जर तुम्ही पात्र असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला बारावीला पंचेचाळीस टक्के खुल्या प्रवर्गाला आणि मागासवर्गीय ज्या काही असतील अनारक्षित तर त्यांना चाळीस टक्के त्या ठिकाणी पदवी गुणाची आट आहे. तर त्यासोबतच नऊ ते दहाला जर पात्र असाल तर पदवीला तुम्हाला त्या ठिकाणी पंचेचाळीस टक्के खुल्या प्रवर्गाला आणि मागासवर्गीय जे काही असतील त्या ठिकाणी चाळीस टक्के अशी अट ठेवलेली आहे. त्यासोबतच अकरा ते नऊ ते दहा, अकरा ते बारा या ठिकाणी जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना समान पर्सेंटेज ठेवलेलं आहे, सरसकट पन्नास टक्के अशी त्या ठिकाणी आट आहे. मागासवर्गीयांना वेगळं त्या ठिकाणी आरक्षण दिलं नाही दिलेलं नाही काही गेल्या मला वाटते सुधारित त्या शासन निर्णयानुसार. तर मित्रांनो, ह्या पर्सेंटेजच्या अटी होत्या जेणेकरून तुम्ही निवड होताना तुमच्या निवडीमध्ये कुठल्याही अडचणी येणार नाहीत. तर या कारणाने ह्या गोष्टी पडताळून घ्यायच्या आहेत आपण. अशा काही जर तुमच्याकडनं चुका झाल्या असतील यामध्ये पात्रतेमध्ये तर आपण तसा आज संधी असल्यानं ती लॉक आपण बदल करू शकता. मात्र विनाकारण त्याला काही पसंतीक्रम येतात का किंवा मग काही वाढेल का, तर अशा कारणानं काही त्याच्यामध्ये आपण तोडखाड करण्याच्या अनुषंगाने ते डिलीट करायचं नाही आणि रिस्क घ्यायचं नाही, कारण सर्व्हर आहे शेवटी ते नेटवर्क आहे. अचानकपणे वीक झालं तर मग नंतर मुदतवाढ बी संपून जाईल आणि प्रक्रियेपासून आपण बाद होण्याची संकेतसुद्धा निर्माण होतील. तर मित्रांनो, यासोबतच जे काही आपले पत्रकार बांधव होते मित्र तांबोळी सर यांनी काल शिक्षणमंत्री महोदयांना काही प्रश्न विचारले. त्याच्यामध्ये मला एक महत्त्वाचा विषय वाटला तो म्हणजे की सध्याच्या स्थितीला जर शिक्षक भरतीच्या अनुषंगाने काही कोर्ट केसेस याचिका होत असतील तर या संदर्भामध्ये शिक्षणमंत्री महोदयाची सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याची तयारी आहे, जेणेकरून शिक्षक भरतीला कुठलाही अडथळा येऊ नये, हाच त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. म्हणून शिक्षक भरतीला कोर्टाची कुठले अडथळे येणार नाही आहेत. आणि आता आपण जर पसंतीक्रम लॉक केलेला असेल, कुठले अडथळे जर नाही आले तर मॅक्झिमम जास्तीत जास्त जो काही कालावधी आहे तो एक दहा पंधरा दिवसाचा कालावधी असण्याची दाट शक्यता आहे निवड यादी लावण्यासाठी. मात्र ह्या गोष्टी विना अडथळ्यानं झाले तर जे काही सेमीच्या संदर्भामधली याचिका होती तर त्यांची अंतिम पुढील सुनावणी अकरा मार्च काहीतरी असल्या कारणानं तर त्याच्यामध्ये काही गोष्टी होणारच आहेत, हस्तक्षेप याचिका येणारच आहेत, सी ए दाखल केल्यामुळे बऱ्याच गोष्टी समोर मागे होतील, पण शिक्षक भरतीला मात्र कुठल्याही पद्धतीनं स्टे येणार नाही, ही तेवढीच बाब महत्त्वाची आहे. आणि जे काही शंका समाधानमध्ये सांगितले की तुम्ही पसंतीक्रम घेताना किंवा पसंतीक्रम देताना जे काही सेल्फ सर्टिफाय करताना तुम्ही विषय टाकलेत त्या अनुषंगाने ते तुम्हाला पसंतीक्रम उपलब्ध झाले होते. जर याच्यापेक्षा काही चुका तुमच्या आढळल्या आणि ते पसंतीक्रम आले नाही तर ते तपासून एकदा तुम्ही बघून घ्या. आणि सोबतच पसंतीक्रम हे फक्त तुमच्या सोयीसाठी होते, त्याच्यावर गुणवत्ता होणं सिद्ध नाही आहे. गुणवत्तेनुसार मेरिट लागल्याच्यानंतर कुठल्या पसंतीक्रमावर तुम्ही निवड होतात त्यावरून तुम्हाला तो जिल्हा मिळण्याची शक्यता असते किंवा तो जिल्हा मिळत असतो. मात्र तुमच्या पसंतीक्रमानं मी कुठला जिल्हा देतोय अगोदर या पसंतीक्रमानं तुमची निवड होत नाही, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. कारण पसंतीक्रमाला घेऊन लई म्हणजे मुलांनी खूप टाहो पडून घेतलेला होता, म्हणजे अपेक्षेपेक्षा किंवा गरजेपेक्षा जास्त त्या पसंतीक्रमाला महत्त्व देण्यात आलेलं होतं. तर या अशा मित्रांनो या गोष्टी समजून घ्या तुम्ही. अपेक्षा करूया आज मुदतवाढ मिळणार नाही किंवा जे काही कोर्ट ऑर्डर येईल तर त्या संदर्भामध्ये पुढील उचित कार्यवाही आपल्याला अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होणारच आहे बुलेटिनच्या माध्यमातून. अपेक्षा करू की इथून जर पसंतीक्रम आज लॉक झाले किंवा मुदतवाढ नाही मिळाली, मुदतवाढीचा विषयच नाही किंवा आज अंतिम तारीख असल्यामुळे जर लॉक झाले तर पुढील एक पंधरा दिवसाच्या आसपास त्याची मेरिट यादी लागण्याची शक्यता असू शकते, कारण अधिकारी वर्गांना तो तसा रोडमॅप दिलेला आहे. पुढील ज्या काही अडथळे आहेत आणि मेरिट यादी आहे यावर सगळं काही अवलंबून असणार आहे. तर मित्रांनो याच्यापेक्षा अजून तुमची काही वेगळे प्रश्न असतील, अजून काही मुलं आहेत ज्यांनी सेल्फ सर्टिफायमध्ये व्यवस्थितरित्या माहिती दिलेली असतानासुद्धा त्यांना पसंतीक्रम आलेले नाहीत, असे बरेच माझ्याकडे समस्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्यांनी कोर्ट शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे सुद्धा धाव घेतलेली होती. तर यांच्यासाठी काय निर्णय होईल ते येणाऱ्या काळात कळेलच. बाकी याच्यापेक्षा वेगळे तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी ते प्रश्नाला उत्तर देईल आणि जर काही असेल महत्त्वाचं तर उचित कार्यवाही करण्यासाठी सुद्धा त्यावर मी ठोस पाऊल उचलेल. धन्यवाद मित्रांनो. जय भीम, जय शिवराय.